अंगाला भस्म लावताय शिवजी. हा भाव मी आपल्या पुढे मांडला. याच्या पुढे मला भाव सांगायचा आहे. शिवजी नंदीवर बसतायत. लग्न प्रसंगाला शिवजी कुठं बसतायत? नंदीवर बसतायत. सामान्य नवरदेव कुठं बसतो? हा, घोड्यावर, घोड्यावर बसतो, बरोबर आहे की नाही? घोडं पाहिजे म्हणे, घोडं आपल्याला गणेश मामा घोडं पाहिजे आपल्याला उद्या, घोडं, हा घोडं पाहिजे आपल्याला, घोडं, घोडं नसेल तर मी लग्न करणार नाही म्हणे, आपल्याला घोडं पाहिजे. ते लोक म्हणले अहो नाही घोडं नाही जावाई बापू, जावाई बुवा घोडं नाही आमच्या गावात, आपल्याला घोडं पाहिजे म्हणजे आपलं शेवटचं लग्न आहे म्हणे, आपल्याला घोडं पाहिजे. नाही कळलं तुम्हाला? <laughs> आम्हाला घोडं पाहिजे म्हणे, जमत नाही. अहो नाही जावाई बुवा आमच्या गावात घोडं नाही. नाही नाही काही करा म्हणे, घोडं पाहिजे. अहो जावाई बाबा घोडं नाही, आमच्या गावात कुंभार आहे, कुंभार. येडच होतं ते. ते म्हणला नाही नाही मला घोडंच पाहिजे. त्याला काही कळलंच नाही, त्याला काय करा. ब्राह्मणाचं घोडं होतं, आणलं, त्याला त्याच्यावर बसवलं. घोड्याला वाटलं आपला मालकच बसला. ते मंडपात नाही गेलं, खळ्यावर गेलं. ते खळ्यावर ब्राह्मणाचंच होतं ना ते. घोडं पाहिजे म्हणे, घोडं. लक्षात येते का बघा. सामान्य नवरदेव घोड्यावर बसतायत, आमचे शिवजी लग्न प्रसंगाला नंदीवर बसतायत. का बसतायत बरं नंदीवर? नंदीवर बसण्याचं कारण एकच आहे, नंदी हे धर्माचं प्रतीक आहे. नंदी हे धर्माचं प्रतीक आहे. मला असं वाटतंय नंदी धर्माचं प्रतीक आहे. आणि शिवजीला भरत महाराज हा संदेश लोकांपर्यंत पोच करायचा आहे. प्रसंग कुठला जरी असला तरी बदलू नका, बदलू नका. प्रसंग कुठलाही असेल, शहाणी माणसं कधी बदलत नसतायत. आणि मला असं वाटतंय जी बदलत असतात ती कधी शहाणी नसतायत. शहाण्यानं कधी बदलायचं नसतंय. आपल्या मतावर ठाम असलं पाहिजे. आम्ही कधी बदललो नाहीत, आम्ही आमच्या मतावर ठाम असतो, कधी बदलायचं नसतंय. आम्ही एका मोठ्या नेत्याच्या बायकोची मुलाखत घेतली होती मामा बाबा, मोठे नेते होते, मंत्री होते, नाव सांगत नाही मी, मंत्री होते, त्यांच्या बायकोची मुलाखत घेतली होती आम्ही. बायकोची विचारलं की मॅडम तुमच्या मालकाचे खूप उपकार आहेत महाराष्ट्रावर, सगळीकडे तुमच्या मालकाचेच फोटो दिसत आहेत, बसला कुठेही बघितलं तुमचे मालकच दिसत आहेत, पेपरला तुमचे मालकच असतायत, टी व्हीवर तुझा रोज तुमचे मालकच असतायत, तुमच्या मालकाचे महाराष्ट्रावर फार मोठे उपकार आहेत, फार मोठे उपकार आहेत तुमच्या मालकाचे महाराष्ट्रावर, मालकाने तुमच्या हे बंधारा तुमच्या मालकाने केला, एवढे मोठे उपकार तुमच्या मालकानं महाराष्ट्रावर केले. प्रश्न असा आहे तुमच्यावर किती उपकार आहेत मालकाचे? बाईचे डोळे भरून आले. बाईनं सांगितलं की माझ्यावर एवढे उपकार केलेत महाराज, मी शब्दात सांगू शकत नाही. नाही म्हटलं सांगा ना किती उपकार केलेत, सांगता येत नाही. नाही म्हटलं सांगा ना किती उपकार केले तुमच्या मालकानं, तुमच्यावर काही उपकार केलेत? उपकार केलेत? नाही म्हणे शब्दात सांगता येणार नाही. काय उपकार केले सांगता येणार नाही. माझ्या मालकानं एवढे उपकार केलेत म्हणे महाराज, एवढे उपकार केलेत माझ्या मालकानं, आतापर्यंत एवढे पक्ष बदललेत, अजून मला बदललं नाही, हे फार मोठे उपकार केलेत म्हणे माझे. कळलं माझं बोलणं तुम्हाला? नमः पार्वती पदे शिव हर हर.
शहाण्यानं कधी बदलायचं नसते. वेळ कुठलीही येऊ द्या, वेळ कुठलीही येऊ द्या, नंदीवर बसतायत. लग्न आहे ना, मग नंदी, एरवी ही नंदीवरच आणि लग्नात सुद्धा नंदीवरच. सामान्य नवरदेव गळ्यामध्ये सोनं घालतो, सोनं, आणि शिवजी लग्नामध्ये काय घालतात? साप घालतायत, साप. शिवजी लग्नामध्ये साप घालतायत. शिवजी लग्नामध्ये साप का घालतायत? मी ओझर तर सांगितलं काल तुम्हाला की साप आणि सोनं या दोन्हीची रास एक आहे, बरोबर आहे? साप आणि सोनं या दोन्हीची रास एक आहे. तुम्हाला वाटतं का सोनं तुमच्या घरात असावं? वाटतं ना असावं. साप असा वाटतो का? साप नाही. साप असा वाटतो का? बोला ना. अरे बापरे, साप नको नको नको. सोनं, साप आणि सोनं सारखंच आहे. म्हणून मी आहे अजून उद्याचा दिवस इथं, बघा काय विचार आहे. असलं घरात तर <laughs> तेवढं आणून द्या. लक्षात आलं का बघा. विनोदाचा भाग सोडून द्या, मुद्दा एवढाच आहे. शिवजी साप गळ्यामध्ये घालतायत, शिवजी नंदीवर बसतायत, शिवजी अंगाला भस्म लावतायत, शिवजी गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा घालतायत आणि शिवजीला इथे पट्टा ओढला जातो, इथे इथे भस्म लावलं जातंय, गंगेचा आकार काढला जातोय आणि शिवजी ताता शृंगार केला जातोय. अनेक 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 त्या ठिकाणी वराडी लोक शिवजीच्या लग्नासाठी येत आहेत. शिवजीच्या लग्नासाठी वराडी लोक आलेले आहेत, अमेरिकेचे आलेले आहेत, अमेरिकेचे सुद्धा वराडी. अरे हे देव सगळे नटून थटून पुढे चालतात ना, हे सगळे देव नटून थटून पुढे चालतायत. शिवजी म्हणतात काय रे काय रे काय लग्न माझं आहे आणि तुम नवरदेव तुम्ही आहेत का? लग्न मी नवरदेव आहे, मला मागं टाकलं तुम्ही पुढे चालताय राव. लग्न माझं आहे, तुमचे पाहुणे आहेत, मग माझे पाहुणे नाहीत का? माझे पाहुणे, तुमचे तरी पाहुणे देवळाई, बाळापूर, संभाजीनगर एवढ्या पुरते असतील. माझे पाहुणे, शिवजी म्हणतायत माझे पाहुणे, माझे पाहुणे जिथं जिथं स्मशान तिथं तिथं आमचे पाहुणे. आवाज येत आहे शिवजी आणि सगळी आता शिवजीची पाहुणे मंडळी कोण कोण नाचत येत आहेत. शिवजीची पाहुणे मंडळी आहे.
अन
भूते
भूते भूते
वेताळ नाचती हर्षयु,
भूते वेताळ नाचते,
भूते वेताळ नाच,
नाचते, भूते वेताळ नाचते,
भूते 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 वेताळे नाचती, भूते वेताळे नाचती न भूते वेताळे नाचती,
भूते वेताळ नाचते, हर्षयुक्त उमापती,
भूते वेताळे नाचती हर्षयुक्त उमापती.
वेताळ नाचते, हर्षयुक्त उमापती,
नाचत येत आहेत शिवजीच्या लग्नामध्ये.
शिवजीच्या लग्नामध्ये भूत नाचत येत आहेत, समोर भूत नाचतायत, शिवजी मागे चलतायत, नवरदेव मागे आहे, भूत पुढे आहेत. शिवजीच्या लग्नामध्ये भूत नाचतायत. म्हणून मला असं वाटतंय जे लग्नामध्ये नवरदेवाच्या पुढे नाचत असतायत ती सगळी भूत असतायत, भूत असतायत, बरोबर आहे ना? तेव्हापासून पद्धत आहे, नाचत नाचत येत आहेत. भूतांना नाचताना बघितल्याबरोबर महादेवाचा चेहरा मात्र प्रसन्न होतोय. महादेव हसायला लागताय. अमेरिकेची वराडी, गुजरातचे, राजस्थानचे भूत येत आहेत. प्रत्येक ठिकाणी कोणाला एक पाय आहे, कोणाला एक हात आहे, कोणाला चार पाय आहेत, एक डोळा आहे. असे बघतायत, असे बघतायत, अशी भूत सगळे येत आहेत. म्हणजे मी भूत नाही, माझ्याकडे बघू नका. सगळे येत आहेत, नाचत नाचत येत आहेत. भूत नाचताना बघितल्यावर महादेव हे हर्षयुक्त होत आहेत.
भूते वेताळ नाचती हर्षयुक्त उमापती.
भूते वेताळ नाचती हर्षयुक्त उमापती.
भूते वेताळ नाचती हर्षयुक्त उमापती.
भूते वेताळे नाचती हर्षयुक्त उमापती.
हर्षयुक्त उमापती, हर्षयुक्त उमापती, हर्षयुक्त उमापती. भूते
भूते
भूते वेताळ नाचते, भूते वेताळ नाचते, भूते वेताळ नाचते, भूते वेताळ नाचते.
भूते वेताळे नाचती न भूते वेताळे नाचती भूते.
भूते वेताळ नाचती, भूते वेताळ नाचती.
शाबास, नाचत नाचत येत आहेत. लग्नामध्ये नवरदेवाच्या समोर नाचतायत. म्हणजे जेवढे नवरदेवाच्या पुढे नाचत असतायत ते सगळे कोण असतायत? भूत असतायत, भूत, बरोबर आहे ना? आणि काही हाडळणी सुद्धा असतायत. हाडळ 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 कळते का तुम्हाला? हाडळ हाडळ त्या बँडवाल्याच्या पुढे नाच लग्नामध्ये, लक्षात येते? मी महादेवाच्या लग्नातलं बोलतोय, तुमच्या गावाकडल्या लग्नातलं बोलत नाही. सगळे नाचत नाचत येत आहेत, नाचत असतायत. आणि शिवजी त्या ठिकाणी शिवजी त्या ठिकाणी हिमालयाच्या गुहेमध्ये आहेत. पार्वती माता आहे, शिवजी आहे, दोघांचा विवाह सोहळा त्या ठिकाणी मोठ्या थाटामध्ये संपन्न होतोय. खरं म्हणजे थाटामध्ये विवाह सोहळा संपन्न होतोय. मी काल आपल्याला लग्न आपण लावून घेतलं की हे सगळी कारणं अतिशय महत्वाची आहेत, अतिशय महत्वाची आहेत. खरं म्हणजे आपण हे अकेले आने वालो तू अकेला जाएगा, हा एकटेच आलोत ना तर एकट्याला जावं लागणार हे लक्षात ठेवा. महादेवाला एकांताचा विषय एकच सांगायचा आहे की बाबा मी जसं कैलासावर एकांतात राहतो ना तसं तुम्ही सुद्धा एकांतात राहा, एकांतात राहा. आई माझ्याकडे लक्ष द्या, बारा तास असतात दिवसाची, बारा तास तर झोपीतच जातात, पण बारा तासामधले दोन तास तरी आपण एकांतात असलं पाहिजे.
आपल्या एकांतामध्ये आपल्याला आपली ओळख होऊन जाते. आपल्याला काय झालंय आता माझ्यावर, ओ महाराज वा छान, भाई साठे महाराज सारखी कथा नाही, वा नंबर एक महाराज आहेत, काय गायक आहेत, नंबर एक, यांच्यासारखे गायकच नाही, काय सुंदर गायक आहेत, काय वाजवणार आहेत, काय मस्त आहे. आपण त्या तंद्रीमध्ये राहायला लागलो. आपण त्या लोकांनी आपल्याला फुगवलंय ना, त्या हवेवर आपण जगायला शिकलो. मला असं वाटतंय की दहा तास जरी तुम्ही लोकांनी फुगवलेले हवेवर जगत असलात तर कधीतरी एकांतामध्ये तासभर बसा, मग तुमचं मन सांगेल तुम्ही नेमके कोण आहात. लोक आमच्या पायावर पाणी टाकतात, लोक आमचे पाय पुसतात, नको म्हणलं तरी पायावर पाणी टाकतात. खरं म्हणजे ताई, लोक आमच्या पायावर पाणी टाकतात याचा अर्थ आम्ही चांगले दिसतो, चांगले बोलतो म्हणून नाही. ज्ञानेश्वर महाराजांचा, तुकाराम महाराजांचा, महादेवाचा उदो उदो करीत आम्ही फिरतो म्हणून ही लोक आमच्या पायावर पाणी टाकतात. सांगेन मी आपल्याला, सांगेन मी आपल्याला, माझ्याकडे लक्ष द्या. महत्वाचा मुद्दा हा आहे. नाहीतर काय या जगामध्ये सांगा बरं? हा, एकट्यालाच यायचं आणि एकट्यालाच जायचं, उघडेची यावे उघडेची जावे. जन्माला उघडच यायचं आणि एके दिवशी आल्या पाहिली उघडच निघून जायचं. सगळं काढून घेणार आहेत सगळं. तुम्ही आठवा एकदा, मड तुमचं पडलेलं आहे असं आठवा, तुम्ही स्वतःच स्वतः आठवा. घरातली माणसं सुद्धा सगळं भूषणही घेती काढून या, अंगावरचे सगळं काढून घेतात. कोणी तुमच्यासाठी रडायला तयार नाही, नाईलाज म्हणून रडत असतात. कोण रडतं तुमच्यासाठी? लक्षात येते, मोले घातले रडाया नाही आसू आले. लक्षात आलं? त्या पद्धतीने हे जीवन होतं सगळं माय. पण एक लक्षात ठेवा, तुम्ही जर कधीतरी स्वतःकडे न बघता कधीतरी समाजासाठी एखादी गोष्ट केलेली असेल ना, तर गल्ली काय, एखाद्या वेळेला तुम्ही गेल्याच्या नंतर देश रडतो. अरे संगीताची मनातून सेवा केली तर लता दिदी गेल्याच्या नंतर संपूर्ण देश देश रडला होता, देश रडला होता. तुम्ही त्या विषयाची सेवा तर करा, तुम्ही साधना तर करा. तुम्ही प्रपंचाची सेवा केली त्यामुळे फक्त प्रपंचातलेच लोक रडतात. तुमच्या गल्लीच्या शेजारचे लोक तुमचं सरण बांधण्यासाठी असतात, रडण्यासाठी नसतात. कळतंय मी काय बोलतोय ते तुम्हाला? तुमच्या जे घराच्या पलीकडले अलीकडले असतात ना ते सगळे, ते रडत नसतात, ते आवरा आवरा म्हणायला असतात. आवरा उरका ही पिढा गावाच्या बाहेर काढू द्या, आता गेली एकदा तर जाऊ दे याला. खरं सांगतोय मी, माझा विनोद म्हणून घेऊ नका, या सगळ्या गोष्टी सत्य आहेत. तुकाराम महाराज तर म्हणतात, तुम्ही तरी कुठे शहाण्यातले, तुम्ही सुद्धा म्हातारपण आलं की म्हातारपणी थेटे पडसे खोकला, हात कपळाला लावून बैसे, आणि मग शेजारी म्हणती मरे नाका मेला, आणीला कंटाळा येणे आमा, आणि बाईल म्हणे खर मरता तरी बरे.
बायको सुद्धा म्हणतात, बायका सुद्धा आमचं म्हातारं मेलेलं बरं. लक्षात येते माझं बोलणं? मी का सांगतोय ती? याचा अर्थ एकच आहे की शिवजी भस्म लावून त्या ठिकाणी लग्नासाठी तयार राहतात. हे सगळं हे सगळं थोतांड आहे, हे सगळं भस्म आहे आणि मी फक्त एक निर्गुण निराकार तत्व म्हणजे भगवान भोलेनाथ आहेत. याच्या पलीकडे दुसरं या जगामध्ये कोणतं तत्व नाही. म्हणून सेवाच करायची असेल तर परमात्मा तत्व जगन्नियन त्या परमात्म्याची सेवा करा. कधी आठवणच या आली येत असेल तर आठवण देवाची आली पाहिजे, असं काहीतरी मनाला शिकवा, मनाला शिकवा. लोकाला काय बघत बसता, वा वा महाराज छान भारी एक नंबर, हे ऐकून घेण्यापेक्षा मनाशी पुसावे काय केले. तुका म्हणे नल नलगे देवाशी रुसावे, मनाशी पुसावे काय केले. देवावर रुसत बसायचं नाही, आपल्या मनाला विचारायचं आपण काय केलंय ती. विचारा बरं एकदा मनाला, विचारा एकदा मनाला आपण काय काय केले कुठं नाही. आपल्या मनाला जर विचारलं ना तर मन अंतकरणातून रडते, कथेत सुद्धा बसू वाटत नाही, नालाई नाईलाज म्हणून बसावं लागतं आपल्याला. हा एकूण एक बघू नका, माझ्याकडे बघा. कोणाचं शेण चोर, कोणाच्या गौऱ्या चोर, कोणाचं काय कर, कोणाचं काय कर. मग हे बघा, एकूणमेकाच्या मनातलं कळत नाही म्हणून बरं आहे, नाही तर माणसं समोर बसलेच नसते. लक्षात यायला लागलंय का नाही? कोण बसलं असतं मनातलं कळत नाही म्हणून बरं आहे. कोण आलं तर कोणाच्या समोर काही मध्ये असं पाहिजे होतं, समोर बसलं की त्याचं सगळं चित्रपट दिसायला पाहिजे होतं. माणसं गल्ल्या बदलून गेले असते, रानात राहिले असते माणसं, कोण आले असते सांगा ना. चाललंय चाललंय, लक्षात ठेवा. शिव पार्वतीचा विवाह सोहळा संपन्न होतोय आणि शिवजी आणि आता पार्वती माता त्या ठिकाणी आहे. सगळे देव शिवजीचा लग्न सोहळा पार करून वैकुंठामध्ये, ब्रह्मदेवा ब्रह्मदेव ब्रह्मपुरीमध्ये, विष्णू वैकुंठामध्ये सगळे देव त्या ठिकाणी निघून जात आहेत. आणि सगळे देव निघून गेल्याच्या नंतर इकडं विधी सुरू असतो. शिव पार्वतीचा विवाह सोहळा, गळ्यामध्ये माळ घातली जाते विधिवत. आणि त्याच ठीक दिवशी म्हटलं जातंय, आजवर होती आमची, आता झाली तुमची. त्या ठिकाणी पर्वतराज कन्यादान करण्यासाठी समोर बसलेले आहेत. आणि कन्यादान करण्यासाठी समोर बसल्याच्या नंतर पार्वती मातेचा हात भगवान शिवजीच्या हातामध्ये दिला आणि सांगितलं, बाबा भोले बाबा, ही तुमची आहे, तुम्ही सांभाळा, हिचा स्वीकार तुम्ही करा, बस तुमच्या पदरात आहे ही, असं सांगितलं जात आहे. हळूहळू हळूहळू आता तो विधी त्या ठिकाणी पार होतोय. आता न बोलता ऐकायचे सगळ्यांनी, एकदम टाचणी पडली तरी आवाज येईल एवढी शांतता ठेवायची, एवढी शांतता ठेवायची, टाचणी पडली तरी आवाज आला पाहिजे, कुणी कुणाच्या कानात बोलायचं नाही, शांत बसून ऐकायचं एकदम, हां लक्षात ठेवा. आणि मग त्या ठिकाणी सगळा हा विधी पार होतोय. विधी पार पडल्याच्या नंतर आता वेळ होते ती म्हणजे पार्वती मातेची बिदाई करण्याची वेळ येते. पार्वती माताला वाट लावण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी केला जातोय. पार्वती माता आहे, पर्वतराज आहेत आणि शिवजी सुद्धा त्या ठिकाणी भरपूर दिवस राहिले. शिवजींना सुद्धा हिमालय सोडत असताना भरून आलं. शिवजी सुद्धा त्या ठिकाणी आता रडायला लागले. मेनेला सुद्धा गलबलून आलं. गळ्यामध्ये मिठी मारली पार्वती मातेच्या आणि पार्वतीच्या गळ्यामध्ये मिठी मारून मैना माता आणि पर्वतराज आता मोठमोठ्याने रडतायत. खरं सांगू, मुलगी वाट लावण्याचा कार्यक्रमच तेवढा वाईट असतो गड्या, फार वाईट असतं. ज्यांनी ज्यांनी मुलीला वाट लावलं ना त्यांना त्यांना ही गोष्ट माहिती आहे. काही जणांनी काही जणींनी मुलीला वाटी लावलं असेल, काही जणींना थोड्याच दिवसामध्ये आपल्या मुलीला त्या ठिकाणी कुणाच्या तरी घरी वाट लावायचं असेल. खरं सांगू, लहानपणी मुलगी म्हणत असते, घर आमचं आहे, आमच्या बाबांनी गाडी घेतली आहे. पण तिला माहीत असतं मोठी झाली की लांब कोणाच्या तरी आपल्या घरी जायचं आहे, ज्या घरी आपली ओळख नाही, बाप ज्या घरी देईल ना त्या घरी मला जायचं आहे. मग आडनाव सुद्धा मला त्यांचंच लागणार आहे, गाव सुद्धा तिकडलंच लागणार आहे, कदाचित नाव सुद्धा माझं बदलू शकतं ना. बापानं मला ज्या घरी दिले त्या घरी लावावं लागणार आहे. बऱ्याच माई अशा असतील की त्यांनी इथं आपल्या मुलीला वाटी लावलेलं आहे आणि काही जणींना आपल्या मुलीला वाट लावायचं. मुलगी मला सुद्धा आहे, छोटीशी मुलगी आहे, दहा अकरा महिन्याची छोटीशी मुलगी. मी हा विषय सांगत असलो की मला सुद्धा माझ्या मुलीचं आठवतं की आपण एवढं तळहातातल्या फोडासारखं सांभाळायला असतं मुलीला. खरं सांगतो, अकरा महिन्याचीच मुलगी आहे, दहा अकरा महिन्याची असेल, पण मी कधीतरी हा प्रसंग कथेमध्ये सांगत असलो की माझ्यासमोर माझी सुद्धा मुलगी मला पंचवीस वर्षाची दिसते आणि वाट लावायचा तो प्रसंग माझ्या डोळ्यासमोर उभा राहतो. कण्वासारखे मुनी रडले शकुंतलेसाठी, पर्वत राजासारखा पर्वत रडला आज पार्वतीसाठी. पार्वतीसाठी त्या ठिकाणी पर्वतराज रडतायत, मैना माता रडते. जनकासारखे विधेयी महात्मे रडले होते सीतेला वाट लावत असताना. तुम्ही कोणी मुलीला वाट लावलेलं बघितलं असेल? बाप असतो तो लहानपणापासून आपल्या मुलीसाठी करत असतो, जगत असतो. आमच्या गावामध्ये एक माणूस आहे, त्याला विचारलं, काय हो तुम्ही मुलगी वाट लावत असताना थांबत नाही? तो म्हटला, महाराज मुलगी कुणाची असू द्या, वाट लावत असताना मी त्या ठिकाणी थांबत नाही. माझ्या समोर जर माणूस मेलं तर मी ते कुठं सोडून जात नाही, त्यांचा सगळा विधी माझ्याकडे असतो, माझ्या डोळ्यात पाणी सुद्धा येत नाही. पण एखाद्या वेळेला एखाद्याची मुलगी जर गावातली वाट लावायची असली ना तर महाराज माझे डोळे भरून येत आहेत.
मी त्याला विचारलं, का रे असं होते बाबा? तो म्हणला, महाराज मेलेलं सुद्धा प्रेतच असतं आणि मुलगी हे सुद्धा वाट लावायचंच असतं तिला सुद्धा, आणि प्रेत्याला सुद्धा वाट लावायचं असतं. बरोबर आहे ना? गावातले रामभाऊ गेले, त्यांना आम्ही वाट लावून आताच आलो म्हणतात ना, तसं एकच आहे महाराज, ज्या गाव मड्याला वाट लावायचं असतं ते शरीर निवांत पडलेलं असतं, पण ते प्रेतच असतं. आणि ही मुलगी जी असते हे सुद्धा प्रेतच असतं, पण त्या प्रेताजवळ लोक रडत असतात, या प्रेताजवळ प्रेत सुद्धा रडत असतं आणि लोक सुद्धा रडत असतात. आठवा तुमचा प्रसंग, तुम्ही ज्या वेळेला बापाच्या घरावरून नवऱ्याच्या घरी येत होता, सगळ्या गोष्टी आठवत असतात, मित्र मैत्रिणी सगळे असतात. आमच्या गावाकडे कधी आलात तर थेटेगाव नावाचं एक छोटंसं गाव आहे, छोटंसं गाव आहे धारूर तालुक्यामध्ये. आमच्या गावावर त्या गावाला यावं लागायचं शाळेत जाण्यासाठी. असं कसं बाळापूरचा स्टॉप आहे तसं आमच्या गावाहून थेटेगाव नावाचं गाव आहे, तिथे यावं लागायचं. शाळेत जात होतो मी, लहान होतो, एस टीमध्ये मी जागा धरून बसलो होतो. एक बाप मुलीला वाट लावण्यासाठी आला होता. त्यावेळेला काही गाड्या नव्हत्या, गरीब घरची मुलगी होती ना, मुलीला वाट लावण्यासाठी तो बाप त्या ठिकाणी आला होता. एस टी निघायली होती. मुलानं त्या मुलीनं बापाकडे बघितलं आणि बापानं मुलीकडे बघितलं, कडकडून मिठी मारली, रडायला लागले. एस टीतले लोक रडत होते, शाळेत जाणाऱ्या मुली सुद्धा रडत होत्या. ज्यावेळेला समोर बघितलं ना त्यावेळेला स्टेरिंगवर मुंडकं ठेवून ड्रायव्हर सुद्धा रडत होता. विचारले, काय हो साहेब तुम्ही का रडताय हो? त्यावेळेला त्या ड्रायव्हरनं उत्तर दिलं, महाराज अजून